आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील सर्व एल पी जी गॅस ग्राहकांसाठी दोन चांगल्या व दिलासादायक बातम्या देणार आहोत. तरीही आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, राज्याचे अर्थमंत्री श्री अजित पवार यांनी अठ्ठावीस जून रोजी अर्थसंकल्प सादर केला. अर्थमंत्र्यांनी या अर्थसंकल्पात अनेक मोठ्या दिलासादायक घोषणा केल्या. यामध्ये चौदा पॉईंट दोन किलोच्या घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरची देखील मोठी घोषणा करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्याच्या अर्थसंकल्पात महत्त्वाची व दिलासा देणारी घोषणा म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना होय.
मग तीन गॅस सिलेंडर. आता बघा, दोन एका घरात दोन भगिनींना आपण देणार म्हणजे तीन हजार रुपये महिन्याला, आणि तीन एका भगी बहिणीला तीन गॅस सिलेंडर, हे सहा झाले. आता चिंताच गेली ना.
या योजनेअंतर्गत कुटुंबाला सरकारकडून दरवर्षी तीन फ्रीमध्ये गॅस सिलेंडर मिळणार आहेत. या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ राज्यातील जवळपास बावन्न लाख सोळा हजार कुटुंबांना मिळणार असल्याचे या अर्थसंकल्पात सांगण्यात आलेले आहे. म्हणजेच या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत दरवर्षी लाभार्थ्यांना तीन घरगुती गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहेत. राज्य शासनाच्या या निर्णयामुळे सर्वसामान्य जनतेला मोठा दिलासा मिळणार आहे. परंतु महत्त्वाचे म्हणजे ही मोफत गॅस सिलेंडरची योजना सगळ्याच लोकांना लागू होणार नाही. या योजनेसाठी शासनाने काही अटी व नियम लागू केले आहेत. आता पाहूया अन्नपूर्णा योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्रता काय आहे. नंबर एक, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील लोकांनाच या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ घेता येईल. नंबर दोन, या योजनेचा लाभ फक्त महाराष्ट्र राज्यातील रहिवासीच घेऊ शकतील. नंबर तीन, पिवळे बी पी एल रेशन कार्ड आणि केशरी रेशन कार्ड असणाऱ्या महिलांना वर्षाला तीन घरगुती गॅस सिलेंडरचे पैसे थेट त्यांच्या बँक खात्यात डीबीटी द्वारे जमा केले जाणार आहेत. नंबर चार, लाभार्थ्याचे वार्षिक उत्पन्न हे सरकारने ठरवून दिलेल्या उत्पन्न मर्यादेतच असावे. नंबर पाच, या मोफत म्हणजे फ्रीमध्ये तीन गॅस सिलेंडर योजनेचा फायदा राज्यातील जवळपास बावन्न लाख सोळा हजार चारशे बारा लाभार्थी पात्र कुटुंबांना मिळणार आहे. आता गॅस ग्राहकांसाठी दुसरी दिलासादायक बातमी पाहूया. केंद्र सरकारच्या एक कुटुंब एक गॅस कनेक्शन धोरणानुसार L P G gas connection दिले जाते. सध्या चौदा पॉईंट दोन किलोचा घरगुती गॅस सिलेंडर सर्वसामान्य ग्राहकांना जवळपास पावणे नऊशे ते नऊशे रुपयांना मिळत आहे. तर पी एम यू वाय अर्थात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या ग्राहकांना घरगुती गॅस सिलेंडर जवळपास पावणे सहाशे ते सहाशे रुपयांना मिळत आहे. मात्र देशातील गॅस ग्राहकांसाठी जसे की भारत गॅस, इंडियन गॅस आणि एच पी गॅस या सर्वच ग्राहकांसाठी एल पी जी गॅस कनेक्शनची केवायसी करणे बंधनकारक करण्यात आलेले होते. मात्र आता अशातच केवायसी बाबतीत केंद्रीय पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री श्री हरदीप सिंग पुरी यांनी देशातील कोट्यावधी गॅस ग्राहकांना दिलासा दिला आहे. आता ग्राहकांना L P G gas e K Y C करण्यासाठी वेळेची कोणतीही मर्यादा नाही, म्हणजेच यासाठी आता कोणतीही डेडलाईन नाही. आता तुम्ही कधी पण आरामात ई केवायसी करू शकता. ई केवायसी करणे आवश्यक आहे, परंतु संबंधित गॅस एजन्सीवर जाऊन करण्याच्या नियमांमुळे एल पी जी ग्राहकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. मात्र आता ग्राहक ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने केवायसी करू शकतील. केंद्रीय पेट्रोलियम मंत्री श्री हरदीप सिंग पुरी यांनी या संदर्भात अलीकडेच मंगळवार दिनांक नऊ जुलै रोजी एक ट्विट करून माहिती दिली आहे. केवायसी करण्याचा हेतू हा केवळ खऱ्या ग्राहकांनाच गॅस सिलेंडर आणि सबसिडीचा लाभ मिळावा यासाठी आहे, असेही त्यांनी म्हटले आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.